नमस्कार, मुंबई तकच्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई, माझ्यासोबत आहे माझा सहकारी राहुल गायकवाड. एक महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर पुन्हा एकदा लाईव्ह आलेलो आहोत. खूप महत्त्वाची ब्रेकिंग आहे, कारण ज्या दिवसापासून निकाल लागलेला आहे त्या दिवसापासून आपण एकच शब्द ऐकतोय, तो म्हणजे ईव्हीएम ईव्हीएम घोटाळा, ईव्हीएम मध्ये काहीतरी हॅकिंग झालेले अशा प्रकारचे आरोप हे विरोधकांकडनं मोठ्या प्रमाणावर केले जात आहेत. त्याचे पुरावेही दिले जात आहेत, सोशल मीडियावर या संदर्भातल्या पोस्ट येत आहेत. या सगळ्या आरोपांनंतर आणि त्यासोबतच काही व्हायरल व्हिडिओच्या संदर्भात आता इलेक्शन कमिशननं पहिल्यांदाच मोठी कारवाई केलेली आहे, मोठं पाऊल उचललेलं आहे. या संदर्भातले अपडेट्स मी तुम्हाला सांगणार आहे. ही नेमकी बातमी काय हे तुम्हाला सांगणार आहे. इलेक्शन कमिशननं ही कारवाई करतानाच नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय या सगळ्या आरोपांवर हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे, त्या ती म्हणजे आता विरोधकांसह काही सत्ताधारी उमेदवारांनी देखील निवडणूक आयोगाकडे अर्ज केलेला आहे फेर मतमोजणीसाठी. कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये आता फेर मतमोजणी होऊ शकते आणि जर फेर मतमोजणी झाली तर निकाल फिरू शकतं का, नेमकं काय चित्र आहे, कशी होते ही फेर मतमोजणी, या सगळ्या संदर्भातले अपडेट्सही आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून घ्यायचे. त्यामुळे या दोन महत्त्वाच्या घडामोडींचे तपशील आपण या लाईव्हद्वारे घेणार आहोत. तुम्हालाही मला विचारायचं आहे की सगळ्या प्रेक्षकांना मला विचारायचं आहे की तुम्हाला नेमकं काय वाटतं, ज्या प्रकारे विरोधकांचे आरोप आहेत की ईव्हीएम हॅकिंग होतं किंवा ईव्हीएम मुळे कुठेतरी हा निकाल इतका मोठा फिरलेला आहे, या संदर्भातल्या या आरोपांसंदर्भात तुमची मतही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील विचारू शकता. या सगळ्या कमेंट्सला उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिली बातमी आहे ती म्हणजे निवडणूक आयोगासंदर्भातली. आपण या सुरुवातीला ब्रेकिंग बघूयात. पहिली ब्रेकिंग बघूयात. निवडणूक आयोगानं आता मोठी कारवाई केलेली आहे. निवडणूक आयोगानं जो व्हिडिओ एक व्हायरल व्हिडिओ होता त्या संदर्भामध्ये दखल घेतलेली आहे. ईव्हीएम बाबत त्या व्हिडिओची निवडणूक आयोगानं दखल घेत आता दावे करणार आहे. जो व्यक्ती दावे करतोय की आम्ही ईव्हीएम हॅक करू शकतो त्या व्यक्तीविरोधात आता निवडणूक आयोगानं गुन्हा दाखल केलेला आहे. मुंबई तकनं इंडिया टुडेनं या संदर्भातलं एक स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं आणि या स्टिंग ऑपरेशनचा एक व्हिडिओ आम्ही केलेला होता. खरं तर राहुलनाच हा व्हिडिओ केलेला होता आणि या व्हिडिओ नंतर हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला. अनेक विरोधकांनी हे व्हिडिओ पोस्ट केलेले होते त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं आणि त्यानंतर असे दावे करण्यात येत होते विरोधकांकडनं की बघा ईव्हीएम हॅक केलं जाऊ शकतं आणि त्याला आधार दिला जात होता मुंबई तकच्या या व्हिडिओचा. आणि त्यानंतर या सगळ्या घटनेची दखल घेत आता निवडणूक आयोगानं ऍक्शन घेतलेली आहे आणि त्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्यासोबतच निवडणूक आयोगानं या सगळ्या आरोपांवर एक स्पष्टीकरणही दिलेलं आहे. नेमकं काय म्हणणं आहे इलेक्शन कमिशनचं ते आपण राहुलकडून जाणून घेऊयात.
निश्चित माधवी, तुझ्या <clears throat> व्हिडिओचा उल्लेख केला तर सगळ्या प्रेक्षकांनी सुद्धा पाहिला असेल. आपण एक मुंबई तकवर एक व्हिडिओ शेअर केला होता, एक स्टिंग ऑपरेशन शेअर केला होता, ज्याच्यामध्ये सय्यद सुजा नावाची एक व्यक्ती आहे, ती दावा करते आहे की ते ईव्हीएम हॅक करू शकते आणि ते ईव्हीएम हॅक करण्याच्या बदल्यात तो चोपन्न करोड रुपये मागतोय. खरं तर आपले इंडिया टुडेचे दोन प्रतिनिधी आहे, यांनी हे स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे.
हम्म
एक एम व्ही एचे जे एक खासदार आहेत त्यांना या संदर्भातला कॉल आला होता आणि त्या व्यक्तीने असा दावा केला होता की तुम्ही आम तुम्ही जर आम्हाला पैसे दिले तर आम्ही ईव्हीएम हॅक करू आणि ते तुमच्या बाजूनी करायचा प्रयत्न करू.
हम्म
ते जे खासदार होते त्यांनी आपल्या इंडिया टुडेशी संपर्क केला, आपल्या प्रतिनिधींशी संपर्क केला आणि त्यांना ही सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर आपल्या प्रतिनिधींनी जे खासदार होते त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून त्या व्यक्तीशी संपर्क केला आणि त्याच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आता या माहितीमध्ये आपण ते स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे. जो सय्यद सुजा नावाची व्यक्ती आहे ती अमेरिकेत असल्याचं ते सांगते आणि तिथली टेक्नॉलॉजी वापरून आपण ई व्ही एम हॅक करत असल्याचा त्याचा दावा आहे. आता त्या व्यक्तीशी आपल्या प्रतिनिधींनी संपर्क केला आणि कशा पद्धतीनं तो दावे करतो आहे किंवा ई व्ही एम हॅक करण्याबद्दल तो किती पैसे मागतोय या सगळ्याबद्दलचा तो व्हिडिओ आपण रेकॉर्ड केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये सय्यद सुजा तो असा दावा करतोय की तो त्याच्याकडे जवळजवळ बऱ्याच ई व्ही एमचा ॲक्सेस आहे, जवळजवळ दोनशे एक्क्याऐंशी ई व्ही एमचा ॲक्सेस आहे आणि जर जर पैसे दिले तुम्ही तर तो ते जे ई व्ही एम्स आहेत ते हॅक करू शकतो आणि हवे तसे निकाल त्या माध्यमातून लावू शकतो असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
एक्क्याऐंशी जवळपास. हं
आणि अनेक वेगवेगळे दावेसुद्धा केलेले आहेत, कशा पद्धतीने ई व्ही एम हॅक करेल, कशा पैसे पद्धतीने तो जी फ्रिक्वेन्सी आहे ती आयसोलेट करू शकतो आणि ती आयसोलेट केल्यानंतर कशा पद्धतीने त्याला हवे असलेल्या गोष्टी तो ई व्ही एममध्ये किंवा व्ही व्ही पॅटमध्ये टाकू शकतो हे त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भातलं आपण एक सविस्तर जे स्टिंग ऑपरेशन आहे ते केलं होतं, इंडिया टुडेने ते स्टिंग ऑपरेशन केलं होतं आणि तीच जी स्टोरी आहे ती मुंबई तकवर सुद्धा आपण दाखवली होती कशा पद्धतीने आपण हे स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे. ते झाल्यानंतर तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. आता जेव्हा निकाल लागलाय, खरं तर आपल्याला हे सांगायला पाहिजे हा जो व्हिडिओ आहे तो सोळा नोव्हेंबरचा आहे, म्हणजे इलेक्शन व्हायच्या आधी आपण हे स्टिंग ऑपरेशन केलं होतं. त्यानंतर आता इलेक्शन झाल्यानंतर जेव्हा ई व्ही एमवर अनेक आक्षेप उचलताना बघितलं जाते, विरोधकांकडून टीका केली जाते, त्यानंतर विरोधक असतील किंवा इतर सोशल मीडियावरचे जे लोक आहेत त्यांच्याकडनं हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल केला जातो, शेअर केला जातोय आणि दावा केला जातोय की कशा पद्धतीने ई व्ही एम हे हॅक केलं जात आहे. आता हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्यानंतर इलेक्शन कमिशनकडनं सुद्धा त्याची दखल घेण्यात आली होती आणि इलेक्शन कमिशनने आता त्याच्यावर खुलासा केलेला आहे आणि सय्यद सुजा जी व्यक्ती त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसते आहे त्याच्यावर आता गुन्हा देखील दाखल केलेला आहे. तर मुख्य निवडणूक अधिकारी आहेत, जे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत, त्यांनी या संदर्भातला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांनी एक प्रेस नोट सुद्धा काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय ज्याच्यामध्ये एक जी व्यक्ती आहे ती जे दावे करते ई व्ही एम हॅक करण्याबाबतचे ते सगळे खोटे आहेत, ते बेसलेस आहेत, त्याला कुठलाही अर्थ नाही आहे आणि अशा पद्धतीने म्हणजे कुठली फ्रिक्वेन्सी आयसोलेट करून ई व्ही एम हे हॅक केलं जाऊ शकत नाही असं सुद्धा दावा जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्या प्रेस नोटमध्ये किंवा त्यांच्या जे स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी तक्रारसुद्धा दाखल केलेली आहे मुंबई पोलिसांकडे आणि त्याच्या माध्यमातून मुंबई सायबर पोलिसांनी त्याच्या संदर्भातली एफ आय आर दाखल केलेली आहे. सय्यद सुजा या व्यक्तीवर एफ आय आर दाखल केलेली आहे. तीस नोव्हेंबरच्या रात्री ही एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याच्या संदर्भातली कारवाईसुद्धा केलेली आहे. आता हे झालं तक्रार दाखल केली आणि त्याच्या संदर्भातली कारवाई.
हां हां
आता याच्यावर आता इलेक्शन कमिशनने एक स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की E V M are tamper proof, म्हणजे ई व्ही एम हे कधीच टॅम्पर करू जाऊ शकत नाही, ते हॅक केलं जाऊ शकत नाही किंवा त्याच्यात कुठलीही छेडछाड केली जाऊ शकत नाही असं त्यांचा दावा आहे. इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे की ई व्ही एम ही स्टँड अलोन मशीन आहे आणि ती कुठल्याही नेटवर्कशी कनेक्ट करू जाऊ शकत नाही, वायफायशी कनेक्ट केली जाऊ शकत नाही किंवा ब्लूटूथच्या माध्यमातून सुद्धा ती काही कुठल्याही गोष्टीशी कनेक्ट केली जाऊ शकत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ती एक स्टँड अलोन मशीन आहे. म्हणजे थोडक्यात आपल्या घरात जर घड्याळ असेल तर ते कुठल्या गोष्टीने हॅक नाही होऊ शकत. ते ते जे ती पण एक मशीन आहे, ती पण त्याच पद्धतीने चालते, पण ती काही हॅक नाही होऊ शकत किंवा तिला वायफाय नाही जोडू जाऊ शकत.
हम्म, हम्म.
तशाच पद्धतीने किंवा फ्रीज आहे घरातला, ती पण इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, पण ती काही हॅक नाही होऊ शकत किंवा तिच्यात काही छेडछाड नाही होऊ शकत.
हो, हो. हम्म.
तशाच पद्धतीचं ई व्ही एम हे एक स्टँड अलोन मशीन आहे आणि ते कुठल्याही नेटवर्कशी किंवा कुठल्याही गोष्टीशी कनेक्ट केलं जाऊ शकत नाही असं इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यामुळेच ते ई व्ही एम मॅनिप्युलेट करण्याचा किंवा त्याच्यामध्ये काही टाकण्याचा हा प्रश्नच उद्भवत नाही असं सुद्धा त्यांनी त्यांच्या स्पष्टीकरणमध्ये म्हटलेलं आहे. आणि ई व्ही एम हे कम्प्लिटली टॅम्पर प्रूफ आहे असं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पुढे ते असं म्हणतायत की सुप्रीम कोर्टाने सुद्धा अनेक वेळा ई व्ही एमवर विश्वास दाखवलेला आहे.
हम्म.
ई व्ही एमच्या संदर्भात ई व्ही एम कसं योग्य आहे हे सांगायचा प्रयत्न सुप्रीम कोर्टाने सुद्धा केला आहे असं सुद्धा त्यांनी त्यांच्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबर त्यांनी हे म्हटले की ई व्ही एम बाबत ज्या शंका कुशंका लोकांनी उपस्थित केल्या होत्या किंवा जे प्रश्न विचारले होते ते सुद्धा आम्ही आमच्या वेबसाईटवर हे दा टाकलेले आहे.
हम्म, हम्म.
त्याच्या संदर्भातली सगळी उत्तरं ही वेबसाईटमधल्या फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन जो विभाग असतो त्याच्यामध्ये दिलेली आहेत असं सुद्धा त्यांनी त्यांच्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. पुढे ते असं म्हणतायत की अशाच पद्धतीचे म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये ज्या सय्यद सुजानी जे क्लेम्स केले तशा पद्धतीचे क्लेम्स एक दोन हजार एकोणीसमध्ये पण त्याच्याकडनं करण्यात आले होते आणि त्याच्यावर दोन हजार एकोणीसमध्ये दिल्लीमध्ये सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे, पण हा व्यक्ती हा वेगळ्या देशामध्ये लपून बसला आहे असं सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे आपण जो स्टिंग ऑपरेशन केलं होतं किंवा आपण जे व्हिडिओ दाखवला होता त्याच्यानंतर आता निवडणूक आयोगाकडनं मोठी कारवाई झालेली आहे आणि त्या सय्यद सुजा जो हॅकर आहे असा दावा तो करतोय आणि ई व्ही एम हॅक करू शकतो असं तो म्हणतोय, त्याच्यावर आता गुन्हा दाखल झाला आहे.
हो, हो. हम्म. अर्थात आता ही मोठी कारवाई म्हणता येईल, कारण निवडणूक आयोगानं पहिल्यांदाच अशा प्रकारचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. कारण खूप मोठ्या प्रमाणावर आपण कुठल्याही निवडणुकीनंतर इतक्या मोठ्या प्रमाणावर तक्रारींचा पाऊस पाहिला नव्हता, इतक्या मोठ्या प्रमाणावर विरोधक आक्रमक झालेले आपण पाहिलेले नव्हते. महाराष्ट्रातले सगळे विरोधक या संदर्भात बोलतायत. शरद पवारांचे स्टेटमेंट आलेलं होतं, त्यांनी म्हटलेलं आहे की माझा या गोष्टीवर विश्वास नव्हता, मात्र आम्ही कुठेतरी विश्वास ठेवला आणि आता ती आम्हाला चूक वाटते आहे असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. त्यासोबतच उद्धव ठाकरेंनी खूप आक्रमक भूमिका घेतलेली आहे. शरद पवारांनी सगळ्या उमेदवारांना सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचे फेर पडताळणीसाठीचे अर्ज दाखल करा, लवकरात लवकर अर्ज दाखल करा आणि त्यासोबतचे पुरावे जे काही आहेत तुमच्याकडे ते देखील तुम्ही पुरावे जमा करा. त्यामुळे अनेक स्तरावर आता विरोधक एक मोठ बांधण्याचा प्रयत्न करतायत ईव्हीएमच्या विरोधामध्ये. त्यासोबतच काँग्रेसला आता निवडणूक आयोगानं तर आमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही चर्चा करायला या, तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे निवडणूक आयोग एका बाजूला कुठेतरी नोंद घेत आहे, मात्र विरोधक खूप आक्रमक झालेत.
खरं तर राहुल, तू देखील अनेक व्हिडिओ केलेत, फॅक्ट चेक केलेले आहेत, त्यामुळे मेजर कुठल्या कुठल्या गोष्टी या सगळ्या ईव्हीएमच्या संदर्भात आढळत आहेत, कुठल्या गोष्टी या जास्त प्रकर्षानं जाणवतात आणि कुठल्या पक्षासंदर्भात जाणवतात, कुठल्या कुठल्या नेत्यांच्या महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये या सगळ्या घोळ झालेल्या आहेत.
निश्चित माधवी, आपण बघितलं की अनेक उमेदवारांनी त्याच्याबद्दलचे आक्षेप नोंदवलेले आहेत.
हम्म हम्म
आता इलेक्शन कमिशन हे अनेक वेळा स्पष्ट केलेलं आहे, जसं ह्या प्रेस नोटमध्ये पण म्हटलेलं आहे की ईव्हीएम काही हॅक होऊ शकत नाही, सी स्टँड अलोन मशीन आहे आणि त्याचे अनेकदा व्हेरिफिकेशन झालेले आहेत.
हम्म हो हो हम्म हो हो हो
आता काँग्रेसला सुद्धा त्यांनी बोलवलेलं आहे चर्चेसाठी आणि ज्यांची जे काही शंका आहेत किंवा त्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर इलेक्शन कमिशन उत्तर देऊ पाहत आहे.
हम्म हम्म हम्म
पण अनेक जे तक्रारी केल्यात उमेदवारांनी त्या तक्रारी फक्त आपण लोकांसमोर ठेवायचा प्रयत्न करूयात.
हो हो
फहाद अहमद यांनी पहिल्यांदा सर्वात आधी ईव्हीएमवर आक्षेप नोंदवला होता आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या ईव्हीएमवर आमच्या विरोधी व्यक्तीला जास्त मतदान झालं किंवा लीड मिळालेलं आहे त्या ईव्हीएमच्या बॅटरीजची जी चार्जिंग आहे ती नव्याण्णव टक्के दाखवत होती मतदान झाल्यानंतर सुद्धा.
हम्म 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 हम्म
जर एखादी मतदान यंत्र किंवा दिवसभर वापरलं असेल तर ते नव्याण्णव टक्केवरच कसं काही राहू शकतं संध्याकाळपर्यंत, असा त्यांचा आक्षेप होता आणि त्यांनी त्यांचा तो आक्षेप नोंदवला होता.
हम्म हम्म
अर्थात इलेक्शन कमिशनने सांगितले की तुम्ही पाच टक्के ईव्हीएम्स तपासू शकता, पण त्याच्यासाठी मोठी अमाऊंटसुद्धा मोजावी लागते, त्यामुळे त्याच्यामध्ये गोष्टी गेलेल्या नाहीत.
हम्म
अनेक जे उमेदवार आहेत, म्हणजे तू सत्ताधाऱ्यांचा विषय केला तर राम कदम जे रोहित कदम यांच्या rohit pawar यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहेत, त्यांनी सुद्धा याच्या संदर्भातली तक्रार दाखल केलेली आणि ईव्हीएममध्ये घोळ झाल्याचा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे.
हो हम्म
दुसरीकडे प्रशांत जगताप जे हडपसरमधनं उमेदवार होते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आणि जे पवारांच्या पक्षाचे शहराध्यक्ष सुद्धा पुण्याचे, त्यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांचा असा दावा होता की इस्रायली कंपनीचं टेक्निक वापरून हे ईव्हीएम हॅक केले जात आहेत.
हो हम्म हो
अनेक ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांना जास्तीचे मतदान दाखवत आहे, जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा जास्त मतदानची आकडेवारी दाखवली जाते आहे. अनेक ठिकाणी त्यांनी एक ऑडिओ क्लिप ऐकवली होती आणि त्या ऑडिओ क्लिपमधला संदर्भ असा होता की पुरंदरमधल्या एका मतदान केंद्रावर जर एखाद्या विशिष्ट पक्षाला चांगलं मतदान होत असेल किंवा त्यांच्या फेवरमधला तो भाग असेल तर ते ईव्हीएम फास्ट करू असं ती व्यक्ती बोलताना आपल्याला त्या क्लिपमध्ये आढळते.
हो हम्म हम्म
अर्थात त्या क्लिपची काही आपण पुष्टी करत नाही किंवा त्याचं काही अजून त्याची सत्यता आपण पडताळून पाहिलेली नाही, परंतु अशी क्लिपसुद्धा त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ऐकवली होती आणि त्यांचं म्हणणं होतं की आम्ही या सगळ्या संदर्भात पुढे आवाज उठवणार आहोत.
हम्म
असेच अनेक जे उमेदवार आहेत त्यांचा असं ह्या सगळ्या ईव्हीएमच्या संदर्भातल्या शंका त्यांनी उपस्थित केल्या आहेत. त्याचबरोबर अनेकांचं म्हणणं आहे की जे जितेंद्र आव्हाड ते सातत्याने ट्विट करतायत की बघा म्हणजे अनेक गावांमध्ये तित जितके मतदार नव्हते त्याच्यापेक्षा जास्त मतदान दाखवण्यात आलेलं आहे.
हो हम्म हम्म
त्याचबरोबर संध्याकाळी सहा नंतर पंच्याहत्तर लाख मतदार कसे काही वाढले असे सुद्धा आक्षेप हे संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड असतील, विरोधी पक्षातले जे नेते आहेत त्यांच्याकडून उपस्थित केले जात आहेत.
हो
अर्थात आता काँग्रेसला तर निमंत्रण दिलेलं आहे इलेक्शन कमिशन या सगळ्या संदर्भातले आणि इलेक्शन कमिशनचे जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा अनेक मुलाखतींमध्ये आपल्या सुद्धा मुलाखतींमध्ये या सगळ्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे की कशा पद्धतीनं जी संख्या आहे मतदारांची ती वाढलेली आहे किंवा इतर ठिकाणी त्यांनी ईव्हीएम बाबत जे प्रश्न विचारले आहेत त्याच्यावर सुद्धा सांगितलेलं आहे की ईव्हीएम काही हॅक होऊ शकत नाही.
हम्म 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 हम्म
त्यामुळे अनेक प्रश्न विचारले जातात आणि अधिकारी त्यांच्या पद्धतीने उत्तर द्यायचा प्रयत्न करतात. पण आता आपण बघतो की बाबा आढावांनी जी काल लोकचळवळ उभी केलेली आहे तिथे उद्धव ठाकरे सुद्धा गेले होते, त्यामुळे विरोधक आता याच्या संदर्भात काही पुढच्या काळामध्ये लोकचळवळ सुरू करतात का हे पाहावं लागणार आहे. परंतु हा विषय आता काही लगेच संपणार नाही आहे, हा पुढेही चालू राहील असं तरी या सगळ्या आक्षेपांवर किंवा या तक्रारींवर सध्या तरी वाटतंय.
खरं तर या गोष्टीबाबत आता प्रादेशिक मीडियाच नाही तर नॅशनल मीडियाही या संदर्भात बोलतोय किंवा त्या माध्यमांमध्येही आता या संदर्भातल्या बातम्या येत आहेत. त्यासोबतच विरोधक खूप आक्रमक झालेत. शरद पवारांनी तर जाहीर केलेलं आहे की इंडिया आघाडी म्हणून आम्ही एकत्रितपणे या सगळ्या ईव्हीएमच्या विरोधामध्ये लढणार आहोत. तू बाबा आढावांचाही उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आता या गोष्टीला खूप आक्रमक स्वरूप मिळताना दिसतंय. अर्थात ही लढाई किती दूरपर्यंत जाते आणि विरोधक किती हा प्रश्न लावून धरतात हे मात्र बघावं लागणार आहे. अर्थात इलेक्शन कमिशन मात्र या संदर्भात वेळोवेळी उत्तरं देतोय. आपण पुढच्या बातमीकडे वळणारच आहोत. राहुल, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर राहुलने आपल्याला सांगितलेलं आहे की नेमकं काय घडलेलं आहे आणि इलेक्शन कमिशननं नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय. मात्र जो दुसरा आक्षेप आहे तो अर्थात राहुलनं त्याचा ओझरता उल्लेख केलाच आहे की अनेक मतदारसंघामध्ये आक्षेप घेण्यात आलेले आहेत की जेवढं मतदान झालंय त्याच्यापेक्षा जास्त मतमोजणी झालेली आहे किंवा अचानकपणे शेवटच्या टप्प्यामध्ये मतदान वाढलेलं आहे त्याच्यावरही आक्षेप घेण्यात आलाय किंवा विजयी उमेदवारांना समान मतं मिळालेली आहेत किंवा पराभूत उमेदवारांना समान मतं मिळाली आहेत किंवा उमेदवारांमधला जो फरक आहे मतांचा तो देखील समान आहे किंवा नाशिक विभागातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये विजयी उमेदवारांची मतं सारखी आहेत. अशा अनेक मतदारसंघांमध्ये तक्रारी आहेत, त्याचे पुरावे सांगितले जात आहेत. या संदर्भातले फॅक्ट चेक आम्ही केलेले आहेत. तुम्हाला ते पाहायचं असेल तर ते तुम्ही नक्कीच आमच्या वेबसाईटवर जाऊन आणि त्यासोबतच आमच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन नक्की बघू शकता. या संदर्भातली पुष्टी तुम्ही करू शकता. मात्र कुठले असे मतदारसंघ आहेत, कुठल्या कुठल्या नेत्यांनी आता इलेक्शन कमिशनकडे धाव घेतलेली आहे आणि फेर मतमोजणीची मागणी केली आहे, अशा कुठल्या मतदारसंघामध्ये फेर मतमोजणी होऊ शकते या संदर्भातले अपडेट्स मी आता दुसऱ्या ब्रेकिंगच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर वीस अधिक उमेदवारांनी आता फेर मतमोजणीसाठी अर्ज केलेले आहे. महाराष्ट्रातल्या वीस पेक्षा जास्त उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केलेली आहे. कालपर्यंत जवळपास बावीस जणांनी हे अर्ज केले होते. आजही काही जणांचे अर्ज येतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर विरोधी पक्षाचे नाही तर काही सत्ताधारी पक्षाचे नेतेही फेर मतमोजणीसाठी अर्ज करतायत. यामधलं प्रामुख्यानं नाव येत आहे समोर ते म्हणजे yugendra pawar, बाळासाहेब थोरातांनी अर्ज केलाय, राणी लंकेंचा अर्ज आलाय, फवाद अहमद, केदार दिघे, राजन विचारे यासारख्या नेत्यांनी फेर मतमोजणीसाठी अर्ज केलाय. राहुल कलाटे आणि त्यासोबतच ठाकूर पितापुत्रांनाही अर्ज केलेला आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ram shinde जे कर्जत जामखेडमधून रोहित पवारांच्या विरोधामध्ये निवडणूक लढलेले होते, मात्र निसटता पराभव झालाय. त्या राम शिंदेंनी देखील आक्षेप घेतलाय आणि त्यांनी देखील सत्ताधारी पक्षात असून भाजपमध्ये असून देखील त्यांनी या सगळ्या संदर्भात आक्षेप घेतलेला आहे. त्यामुळे या सगळ्या मतदारसंघामध्ये फेर मतमोजणी होते का, फेर पडताळणी होते का हे मात्र बघावं लागणार आहे. या बावीस उमेदवारांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊयात की कुठलेही मतदारसंघ आहेत. बाळासाहेब थोरात संगमनेर हा मतदारसंघ आहे त्यांचा त्यांचा पराभव झालेला होता.
खटाळ यांनी तो पराभव केलेला होता. या मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरात यांनी फेर मतमोजणीची मागणी केलेली आहे. त्यानंतर पुणे कॅन्टोन्मेंटमधून रमेश बागवे यांनी देखील फेर मतमोजणीची मागणी केली आहे. कर्जत जामखेड ram shinde, अहमदनगर शहरमधून अभिषेक कळमकर यांनी देखील फेर मतमोजणीची मागणी केली आहे. पारनेरमधून निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके या पराभूत झाल्या, त्यांनी फेर मतमोजणीची मागणी केली आहे. राहुरीमधून प्राजक्त तनपुरे पराभूत झाले, त्यांनी मागणी केलेली आहे. कोपरगावमधून संदीप वरपेंनी मागणी केली आहे. विक्रमगडमधून सुनील भुसारा यांनी देखील मागणी केली आहे फेर मतमोजणीची. हडपसरमधून राष्ट्रवादीचे शरद पवारांचे प्रशांत जगताप पराभूत झाले होते, त्यांनी मागणी केलेली आहे. त्यासोबतच शिरूरमधून अशोक पवारांनी मागणी केली आहे. खडकवासलामधून सचिन दोडके पराभूत झाले होते, त्यांनीही फेर मतमोजणी हड या मतदारसंघामध्ये करण्यात यावी अशी मागणी केली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये शंकर जगताप हे विजयी झाले, राहुल कलाटेंचा पराभव झालाय, मात्र राहुल कलाटे यांनी आता फेर मतमोजणीसाठी अर्ज केलेला आहे. तुमसरमधून चरण वाघमारे यांनी देखील अर्ज केलाय. अणुशक्ती नगरमधून सना मलिक या विजयी झालेल्या आहेत, नवाब मलिकांच्या कन्या, त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार होत्या. त्यांच्या मतदारसंघामधून फवाद अहमद जे राष्ट्रवादी शरद पवारांचे उमेदवार होते, त्यांनी फेर मतमोजणीची मागणी केलेली आहे. कोपरी बाजपाकडे एकनाथ शिंदेचा मतदारसंघ, इथे केदार दिघेंनी फेर मतमोजणी करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे, अर्ज केलेला आहे. ठाणे शहरामधून राजन विचारेंनी अर्ज केलाय. ओवळा माजीवडा नरेश मणेरा यांनी अर्ज केलेला आहे. डोंबिवलीमधून दीपेश म्हात्रेंनी पण अर्ज केलेला आहे. ऐरोलीमधून एम के मडवी यांनी देखील अर्ज दाखल केला आहे. वसईमधून हितेंद्र ठाकूर यांनी अर्ज दाखल केला आहे आणि त्यासोबतच नालासोपारामधून त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर यांनीही फेर मतमोजणीची मागणी केलेली आहे. बोईसरमध्ये राजेश पाटलांनी मागणी केली आहे आणि सगळ्यात चर्चेतला मतदारसंघ म्हणजे बारामती, इथे युगेंद्र पवारांनी फेर मतमोजणीची मागणी केलेली आहे. खरं तर आपल्या प्रेक्षकांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे? खरंच फेर मतमोजणीची गरज आहे का? खरंच ईव्हीएम मध्ये घोळ झालाय का? खरं तर या संदर्भात काही तज्ज्ञांच्या मुलाखती आम्ही घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला मुंबई तकच्या लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येतीलच. मात्र प्रेक्षकांची मतही महत्वाची आहे, कारण ते मतदार देखील आहेत. त्यांना काय वाटतं, त्यांच्या मतदारसंघामध्ये खरंच घोळ झालाय का? आपण काही प्रेक्षकांची मतं घेऊयात या संदर्भामध्ये. अविनाश पी म्हणतात, निवडणूक आयोग, केंद्र सरकार, सर्वोच्च न्यायालय तिघेही जनमताचा आदर करीत नाही, तो लोकशाही करिता धोक्याचा आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. रवींद्र चिपळूणकर रवींद्र चिपळूणकर नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात, इलेक्ट्रॉनिक मशीन म्हटल्यावर ईव्हीएम मशीनवर एकही ओळ वाढीव होऊ शकत नाही व एकही ओळ कमी होऊ शकत नाही, असे असताना ईव्हीएम मशीनवर शहाण्णव लाख जादा वाढीव मतदान कसं झालं, हा त्यांचा आक्षेप आहे. त्यानंतर <clears throat> मिलिंद पाटेकर नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, मुंबई तकनं <clears throat> sting operation केल्याबद्दल धन्यवाद, पण सरकार यावर काहीच कारवाई करणार नाही. महाविकास आघाडी फक्त ईव्हीएम विरोधात सोशल मीडियावर बोलते, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर रामचंद्र भोईटे नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात, काय उपयोग होईल असं वाटत नाही, सगळ्या स्वायत्त संस्था त्यांच्या ताब्यात आहेत, भाजप काहीही करू शकतं.
व्ही वैभव नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात निवडणूक आयोग, निवडणूक अधिकारी इतकंच नाही तर कोर्टानं सुद्धा सांगितलं आहे की ईव्हीएम हॅक नाही करतायत तरी सुद्धा विरोधी पक्ष वारंवार हा मुद्दा लावून धरतोय. त्यानंतर ईव्हीएमचे सरकार नावाचेच प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात ईव्हीएमचं काम पारदर्शक असेल तर ईसीआय निकाल लागू नये अजून का पत्रकार परिषद घेत नाही, हा त्यांचा सवाल आहे. आणि आपल्या प्रेक्षकांचंच नाव आहे ईव्हीएमचे सरकार, तर ते खूप इंटरेस्टिंग आहे. अक्षय पवार म्हणतात या बाबतीत लाईव्ह करायला तुम्हाला दहा दिवस लागले निकालानंतर. तर अक्षय पवारजी या संदर्भात आम्ही अनेक लाईव्ह केलेले आहेत, तुम्ही आमच्या लाईव्ह सेक्शनमध्ये पाहू शकता. या संदर्भात जे जे आक्षेप घेण्यात आले त्यावर आम्ही लाईव्ह केलेत. निवडणुकीचे म्हणजे निवडणूक आयोगाचे काही माजी अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही बातचीत केलेली आहे, त्यामुळे या सगळ्या संदर्भातली पडताळणी आम्ही केले, हे स्टिंगही केलेलं आहे आणि हे स्टिंगही तुम्हाला व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येईल. त्यामुळे आम्ही या संदर्भात बोलतो आहोत, लाईव्ह करतो आहोत, व्हिडिओ करतो आहोत. तुम्हाला तुम्ही ते कदाचित पाहिले नसते म्हणून तुम्ही कमेंट करताय. त्यासोबतच कैलास पाटील असं म्हणतायत कांग्रेस प्रतिनिधि मंडल को चुनाव आयोग ने मीटिंग के लिए बुलाया है, अपना तो काम बनता भाड में जाए जनता, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच आणखी एक प्रेक्षक आहेत, ते म्हणतात एक वाजेपर्यंत सोळा ते वीस टक्के मतदान झाले होते, मग एवढं मतदान कसं झालं? तेजस तांबडे म्युझिक नावाचे प्रेक्षक आहेत. कैलास पाटील असंही म्हणतात फक्त काँग्रेस पार्टीला का बोलावले, काय गुन्हा आहे? तर काँग्रेस पार्टीने एक पक्ष म्हणून तक्रार केली होती, त्यामुळे त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यासोबतच आता त्या चर्चेमध्ये काय होतं हे मात्र बघावं लागणार आहे. त्यासोबतच <clears throat> फक्त एकदाच जिथे सत्ताधारी आमदार निवडून आलेला आहे तिथे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं जगन्नाथ नांगरे यांची कमेंट आहे. अर्थात हीच मागणी विरोधकांची पण आहे की बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात यावी, बॅलेट पेपरवर पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टीची पडताळणी करण्यात यावी, हे सगळे आक्षेप घेण्यात आलेले आहेत आणि खरंच बॅलेट पेपरची जी मागणी होती मान्य होते का बघावं लागणार आहे. अर्थात यावर सगळे विरोधक तुटून पडतायत, सगळे विरोधक आक्रमक होत आहेत आणि यापुढे निवडणुका या फक्त आणि फक्त बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्या अशी त्यांच्याकडनं मागणी होते आहे. अर्थात सरकारचं यावर म्हणणं आहे, नेत्यांचं असं म्हणणं आहे, सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की जिथे निवडणूक तुम्ही हारता तिथे तुम्ही अशा प्रकारचे आक्षेप घेता, मात्र जिथे तुमचा विषय होतो तिथे मात्र तुम्ही अशा प्रकारचे आक्षेप घेत नाही. यांनी उदाहरणं दिलेली आहेत ती म्हणजे लोकसभा निवडणुकीची. लोकसभा निवडणुकीमध्ये असे आक्षेप घेण्यात आले नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये जो निकाल लागला त्यानंतर अशा प्रकारची एक ॲक्शन घेण्याचा प्रयत्न कुठेही झालेला नव्हता. मात्र जेव्हा विधानसभा निवडणुकीमध्ये एवढा दारुण पराभव झाला तेव्हाच विरोधक बोलतायत असं सरकारच्या वतीने म्हणण्यात येतंय. खरं तर यासाठी नांदेडचं उदाहरण देण्यात येते. नांदेडमध्ये लोकसभेमध्ये काँग्रेसचा विजय झालाय, मात्र विधानसभेच्या सहाही मतदारसंघामध्ये काँग्रेसचा पराभव झालाय आणि भाजपचा विजय झालाय. मात्र असं सांगितलं जातं की तिथे तुम्ही कसं काय आक्षेप घेता, तर हाही प्रश्न विरोधकांना उपस्थित केला जातो आहे. अर्थात निवडणूक आयोग आता या संदर्भात बोलतोय, मात्र फेर मतमोजणीची मागणी मान्य होते काही बघावं लागणार आहे. आता फेर मतमोजणी कशी केली जाते, तर ज्याला फेर मतमोजणी करायची आहे त्या उमेदवाराला अर्ज दाखल करावा लागतो आणि त्या अर्जासोबत त्याला जवळपास सत्तेचाळीस हजार रुपये भरावे लागतात आणि त्यासोबतच पाच पर्सेंटचे व्हीव्हीपॅट मशीन असतात. तुमच्या मतदारसंघामधले जे पाच पर्सेंट व्हीव्हीपॅटचे मशीन असतात त्याच मशीनची फेर मतमोजणी होत असते. सरसकट सगळ्या मशीनची फेर मतमोजणी होत नाही, ही महत्त्वाची बाब आहे. आणि त्यासोबतच त्या म्हणजे पाच टक्के जे काही व्हीव्हीपॅट मशीन असते त्याची पुन्हा एकदा फेर मतमोजणी केली जाते. आणि अर्थात जर कुणी आव्हान दिलं तर पंचेचाळीस दिवसामध्ये, आव्हान दिलं नाही तर पंचेचाळीस दिवसामध्ये ही फेर मतमोजणीची प्रक्रिया पार पडते. जर कोणी आव्हान दिलं कोर्टामध्ये, या सगळ्या फेर मतमोजणीच्या अर्जावर आक्षेप घेतला आणि आव्हान देण्यात आलं कोर्टामध्ये, तर ही प्रक्रिया लांबणीवर पडू शकते. मात्र हे असं असतं की ती संपूर्ण प्रक्रिया ही पुन्हा केली जात नाही, तर पाच पर्सेंट म्हणजे एकूण जे काही व्हीव्हीपॅट मशीन आहे त्याच्या फक्त पाच पर्सेंटच व्हीव्हीपॅट मशीनची तपासणी असल्यामुळे त्यावरही आक्षेप घेतला जातो आणि असं बोललं जातं की त्यामुळे कशी सत्यता समोर येणार. मात्र तुम्हाला कुठले व्हीव्हीपॅट निवडायचे याचे संपूर्ण अधिकार त्या उमेदवाराला असतात. त्या उमेदवाराला ज्या मतदारसंघामध्ये, ज्या वॉर्डमध्ये, ज्या एखाद्या स्पेसिफिक मशीनमध्ये अशा घोळ झाला असा आक्षेप असेल तर त्यांनी तो व्हीव्हीपॅटचा नंबर सांगावा आणि त्या व्हीव्हीपॅटची फेरमतमोजणी होते. त्यामुळे तो पूर्ण अधिकार असतो त्या उमेदवाराला आणि त्यामध्ये जर काही तफावत आढळली तर निवडणूक आयोग त्या संदर्भात पुढची कारवाई करतं. आता हे जे काही उमेदवार मी तुम्हाला सांगितले, हे जे सगळे मतदारसंघ सांगितले त्यापैकी बहुतांश मतदारसंघ हे खूप गाजलेले मतदारसंघ आहेत, हाय प्रोफाईल असे मतदारसंघ आहेत, मोठे मोठे म्हणजे राज्यातले सगळ्यात मोठे उमेदवार या सगळ्या मतदारसंघामध्ये उभे होते आणि खूप धक्कादायक निकालही काही मतदारसंघामध्ये आले, जसे की बाळासाहेब थोरात यांच्या मतदारसंघामधला निकाल जो बराच धक्कादायक होता. बाळासाहेब थोरातांसारख्या काँग्रेसच्या पहिल्या फळीतल्या उमेदवाराचा पराभव होणं हे बऱ्यापैकी धक्कादायक होतं. अर्थात बारामतीच्या निकालावर अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. कर्जत जामखेडमध्ये मात्र वेगळीच गोष्ट घडली आहे की विद्यमान आमदार जे निवडून आलेले आमदार आहेत rohit pawar, त्यांचा आक्षेप नाहीये आणि ते खरं तर विरोधी पक्षाचे आहेत, मात्र सत्ताधारी पक्षामधल्या ram शिंदेंनी आक्षेप घेतला, त्यामुळे इथे एक वेगळीच विलक्षण गोष्ट घडलेली आहे. त्यामुळे अनेक मतदारसंघामध्ये अशा प्रकारे एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थात या सगळ्याचं फलित काय होणार, खरंच फेरमतमोजणीमध्ये काही तफावत आढळते का हे बघावं लागणार आहे. मात्र निवडणूक आयोगाच्याच अखत्यारीत हा सगळा विषय येतो, त्यामुळे निवडणूक आयोग आता काय निर्णय देतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्यानुसारच ही फेरमतमोजणी होईल. त्यासोबतच आता विरोधक या संदर्भात आणखी काय पुरावे देतात किंवा काय बोलतात, कुठल्या आक्षेप घेतात हे बघावं लागणार आहे. दुसरीकडे राज्यामध्ये जिथे हे सगळे आरोप होत आहेत, दुसऱ्या बाजूला महायुतीकडनं सरकार स्थापनेच्या घडामोडी वेगवान घडतायत, कारण एकनाथ शिंदे आता दरी गावातून निघालेले आहेत, ठाण्याला येणार आहेत ते आणि आजचा दिवस कदाचित ते ठाण्यामध्येच थांबणार आहेत. मात्र उद्या तीनही प्रमुख नेत्यांची, महायुतीच्या तीनही घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे असं सांगितलं जात आहे आणि त्यानंतर बऱ्यापैकी हा जो काही तिढा आहे तो सुटण्याची शक्यता वर्तवली जाते आणि पाच तारखेला शपथविधी होणार आहे. त्यामुळे पुढचे तीन चार दिवस खूप महत्त्वाचे आहेत. वेगवान घडामोडी राज्यामध्ये अपेक्षित आहेत, त्यामुळे ज्या ज्या घडामोडी घडतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा असाच प्रयत्न राहणार आहे. तुम्हाला या सगळ्या आरोपांवर काय वाटतं आणि शपथविधी संदर्भात जो काही तिढा आता निर्माण झालेला आहे किंवा जो काही गुंता सुटत नाहीये त्या संदर्भात काय वाटतं हे कमेंट करून सांगत राहा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you thank you.